बुधवारी रात्री उशिरा मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतली. या भेटीत मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा करण्यात आली. शिवसेना, राष्ट्रवादी यांना देण्यात येणाऱ्या खात्यांबाबतही बैठकीत चर्चा करण्यात आल्याचं समजतंय. फडणवीस आणि अजितदादा सध्या दिल्लीत आहेत, त्यामुळे मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युल्यावर दिल्लीत शिक्कामोर्तब करण्यात येणार आहे. येत्या 14 डिसेंबरला कॅबिनेटचा विस्तार केला जाऊ शकतो. यात eknath shinde यांच्या शिवसेनेला गृह खातं आणि महसूल खातं देण्यास भाजप तयार नसल्याचं सांगण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 14 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता अधिक आहे. त्यात शिवसेनेला पुन्हा एकदा नगरविकास मंत्रालय मिळू शकतं. महसूल आणि गृह खातं मिळण्याची शक्यता नाही. भाजप मुख्यमंत्रीपदासह 21 किंवा 22 मंत्रिपदं स्वतःकडे ठेवू शकतं. त्यात 4-5 मंत्रिपदं रिक्त ठेवली जाऊ शकतात. मंत्रिमंडळ खातेवाटपावरून चर्चेला उशीर होतोय, कारण त्यात महायुतीचे तीनही प्रमुख घटक पक्षांचा समावेश आहे. महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये कमाल 43 मंत्री होऊ शकतात, असं वृत्त PTIनं दिलंय. हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप होऊ शकतं, असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केलं होतं. 16 डिसेंबरपासून नागपूर इथे अधिवेशन होणार आहे. त्याआधी devendra fadnavis दिल्ली दौऱ्यावर गेलेत. त्या ठिकाणी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून ते राज्यात परतणार असल्याचं समजतंय. तर फडणवीस परतल्यावर या ठिकाणी महायुतीच्या नेत्यांची बैठक होऊन मंत्रिपद आणि खाते वाटपाबाबत चर्चा होणार आहे, अशी माहिती शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने 230हून अधिक जागा मिळवून मजबूत बहुमतासह सरकार स्थापन केलंय. devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची तर eknath shinde, अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आता मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे सर्व इच्छुकांचे डोळे लागलेत. मंत्रिमंडळात भाजप 20-21, शिवसेना 11-12 आणि राष्ट्रवादीला 9-10 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. या मंत्रिमंडळात मागील सरकारमधल्या काही विद्यमान मंत्र्यांना डच्चू मिळणार असल्याचंही सांगितलं जात आहे. शिंदे यांच्या गटातही संभाव्य मंत्र्यांच्या नावावर अजून एकमत झालेलं नाही. तानाजी सावंत, संजय राठोड, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, गुलाबराव पाटील यांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशाला काहींचा आक्षेप असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे भाजप आणि अजित पवार गटातल्या विश्वसनीय सूत्रांनी नाव न सांगण्याच्या अटीवर दिलेल्या माहितीनुसार 6 आमदारांमागे एक मंत्रिपद देण्याचा फॉर्म्युला निश्चित केला जाण्याची शक्यता आहे. मागच्या सरकारमध्ये अजित पवार गटाचे 9 मंत्री आणि विधानसभेचे उपाध्यक्षपद असं होतं. हे कायम राहावं असा अजित पवारांचा आग्रह आहे.
मात्र मंत्र्यांची संख्या कमी झाल्यास पवार प्लॅन बी सह सज्ज आहेत. त्यानुसार केंद्रातल्या एका मंत्रिपदाशिवाय अजित पवार गटाची उपस्थिती असलेल्या लहान राज्याचं राज्यपाल पद मिळावं अशी पवार मागणी करण्याची शक्यता आहे. नागालँड किंवा अरुणाचल प्रदेशात अजित पवार गटाचे आमदार आहेत हे उल्लेखनीय आहे. त्यामुळे तशी मागणी त्यांच्याकडून केली जाऊ शकते. अर्थात हा प्लॅन बी असू शकतो. सर्वात पहिले भाजप श्रेष्ठींकडून काय निर्णय घेतला जातोय आणि त्यानंतर नेमकं काय घडतंय हे सारंच पाहण्यासारखं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.